सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उडसे दुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी.
आज समस्त धाराशिव शहरवासी याच्या वतीने आम्ही उपळाई येथील प्रसिद्ध पावणारा नवसाला पावणाऱ्या गणपतीची आरती करून गणपती बाप्पाला एकच साकडं घातलेलं आहे की महायुतीचे चारही उमेदवार धाराशिव जिल्ह्यातून मोठ्या मताधिक्याने निवडून यावे व विरोधकाचे संकटरूपी जिल्ह्यावरील सगळे संकट टळून जिल्ह्याच्या विकासासाठी माननीय लोकनेते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना लवकरच येणाऱ्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची वर्णी लागावी म्हणून आम्ही गणपती बाप्पाला आरती करून साकडं घातलेला आहे. आणि निश्चितच गणपती बाप्पा आमच्या या नवसाला पाहून मोठ्या मताधिक्याने विजय होईल हे आम्ही खात्री व्यक्त केलेली आहे.
आम्ही इथे ह्या गणपतीची पावणारा गणपती म्हणून ह्या गणपतीची ओळख आहे. ह्या गणपतीसमोर येणारं सरकार हे महायुती सरकार असावं आणि ह्या सरकारमध्ये आमचे नेते राणा जगजितसिंह पाटील साहेब जास्त मतांनी निवडून यावे. तसेच आमच्या मतदारसंघातील अजितदादा पिंगळे हेही अतिशय जास्त मोठ्या मताधिक्याने निवडून यावे, ह्यासाठी आम्ही आज गणपतीची आरती आणि अभिषेक करून देवाला साकडे घातले आहे.
आज आपण आरती केली, काय साकडं घातला?
येत्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेचे निवडणूक होणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील चारही विधानसभा कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, भूमपरंडा इथून महायुतीचे चारही उमेदवार भरघोस मताने निवडून यावे म्हणून आम्ही उपळाई तालुका बार्शी येथे गणपतीला साकडं घातलेलं आहे. आणि हा गणपती म्हणजे पावणारा गणपती आहे. आम्ही आमच्या वैयक्तिक जीवनात किंवा कुठल्याही पक्षाचं शुभ कार्य करताना आम्ही ह्या गणपतीचा आशीर्वाद घेऊन आम्ही शुभ करायची सुरुवात करतो. आमच्या कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातून अजितदादा पिंगळे, तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून आमचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील, भूमपरंड्यातून जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंतसाहेब आणि तुळजापूर विधानसभातून ज्ञानराज, उमरगा लोहारा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार ज्ञानराजी चौगुले त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी मतदारसंघातल्या मतदारांना आम्ही गणपतीच्या चरणी दर्शन घेऊन विनंती केली की त्यांना सुबुद्धी करून या चारही उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावं अशी विनंती आम्ही मतदारसंघातल्या लोकांना करतो आणि गणपतीच्या चरणीही आम्ही त्यांना सुबुद्धी, मतदाराला सुबुद्धी देऊ अशी मागणी करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.